तुम्ही पण विसरलात का? इतकी सोपी पेढ्याची रेसिपी मी विसरलेच कशी? फक्त दूध आणि साखर झाले की एकदम जुने ओरिजिनल आपले लहानपणीचे पेढे तयार होतात आणि बनवायला तर खूप सोपं आहे आणि खायला तर तुम्हाला माहित आहे दूध पेढे किती स्वादिष्ट असतात. तर आता आपल्याला सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, मी इथे एक लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. आता कढईमध्ये एक दोन चमचे पाणी घालते जेणेकरून कढईला लागणार नाही दूध. आता एक लिटर दूध आपल्याला ह्या कढईमध्ये घालायचं आहे. आता तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त बनवायचं असेल ना तर तुम्ही काय करा, दोन कढया किंवा मोठी कढई ठेवलं तरीही चालते. कितीही जास्त प्रमाणात आपण बनवू शकतो. थोडंसं संयम असायला हवं, म्हणजे थोडंसं पेशन्सनं आपण हे दूध आटून घेतलं तर मग आपले घरच्या घरी आणि शुद्ध पेढे बनून तयार होतात. तर आता आपल्याला काय करायचंय, सतत असं हलवत राहायचं आहे. थोडीशी एक उकळी होईपर्यंत कंटिन्यू थोडंसं हलवायचं आणि मग दूध उकळी झालं की मग थोड्या थोड्या वेळानं सुद्धा आपण हे काय दूध आटवू शकतो. आता हे जे साय आहे ना वरी येत असते किंवा कडेना असं लागत होते, शक्यतो आपल्याला काय करायचं आहे, हे पूर्ण साय ना असं चमच्यानं पूर्ण एक दोन वेळेस मधी हलवलं की मग कडेनं सुद्धा एक वेळेस असं काढून घ्यायचं साय, जेणेकरून ना कडक होणार नाही साय आणि मऊ हे दुधामध्ये सगळं मिक्स होईल. त्यामुळे ना असं करा, नॉनस्टिक मध्ये सुद्धा करू शकता, त्याच्यात आणखी इझी होऊन जाऊ शकतं. आता आपल्याला काय करायचंय, पूर्ण आपलं दूध आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण दूध आटलेलं आहे. आता पाव कप साखर घातलेलं आहे. तुम्ही तोंडभर गोड खात असाल तर ह्याच्यापेक्षा एक दोन चमचे जास्त सुद्धा घालू शकता. आता इलायची पावडर, कारण मी पाव कप का घातलेली आहे, कारण हे दूध आहे ना पूर्ण आटल्यानंतर आणखी ते गोड होते दूध. आता अर्धा कप जर साखर घातले तर जास्त गोड होते, त्यामुळे मी काय केले फक्त पाव कप घातलेले आहे आणि इतकंच घाला, खूप भारी होतात. आता बघा पूर्ण आपल्याला कसं पिठाचा गोळा होतो तोपर्यंत आपल्याला परत हे गॅस बंद, साखर घातल्यानंतर गॅस बंद करा आणि पूर्ण असं एक गोळा कसं बनतो पिठाचा त्याप्रमाणे कढई सोडायला घेतलं की मग एका प्लेटात काढून थंड करायला ठेवा. आता एक पाच दहा मिनिटांमध्ये थंड होऊन जाते, पूर्ण थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता आपण पेढे बनवूया. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, किती मोठे छोटे तुम्हाला कोणत्या आकाराचे हवे तसं घ्यायचं मिश्रण आणि चांगलं एखाद्या साच्यामध्ये बनवू शकता किंवा गोल गुलाबजामुन सारखं. पण मी काय केलंय, गोल बनवल्यानंतर थोडंसं असं प्रेस केलेलं आहे आणि थोडं अंगठ्यानं सुद्धा अंगठा प्रेस केलेला आहे, जे की ओरिजिनल पेढे दिसतील. त्यामुळे अशा प्रकारे मी सगळे पेढे बनवून घेतलेले आहे. खूप ओरिजिनल आणि शुद्ध आपण बनवलेले आहोत हे पेढे, खूप भारी लागतात. आणि आता आपण काय करूया, हे ना एक दीड तास असंच ठेवून द्यायचं. खूप छान असं जमून येतात, म्हणजे घट्ट होतात पेढे जसं बाहेर भेटतात त्याप्रमाणे. हे पेढे ना आपण आठ ते दहा दिवस आरामात फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकतो आणि भावाकडे असंच पॅक करून घेऊन जावा. खूप भारी प्रेमाने आणि शुद्ध बनवलेले आहेत. तर तुम्हाला मी हे तोडून सुद्धा दाखवते, खूप भारी झालेले आहे ते, एकदम जमून आलेलं आहे घट्ट असं छान पेढे जसं बाहेर भेटतात त्याप्रमाणे. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ थोडाही आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि मला कमेंट करून सांगा खरंच तुम्हाला हे पेढे आवडतात का आणि पेढे कसे झाले.